आम्ही मराठी आहे.
<laughs> Mini Kedarnath.
Hello, welcome back to my new channel,
To new channel
A our new vlog.
our new vlog. Subscribe करा,
like करा.
अरे आधीच आज कुठे जाणार ते तर सांग.
लाईक करा. आज आम्ही मिनी केदारनाथला चाललोय, मुंबई चाळीस मिनिटावर आहे.
हाय,
कुठे जातोय?
आम्ही सध्याला आज महाशिवरात्री निमित्त कुठल्या तरी मंदिरात आता बघतोय, सर्चिंग चालू आहे मंदिर कुठलं जायचं ते.
पेटीएम. अरे बापरे,
बाबुलनाथला खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. लाईन आणि अशी लाईन आहे की अफाट लाईन आहे, चार तास लागतील जायला.
हो सबको पता है.
काही नाही, बाप्पापाशी श्रद्धा आहे, पण तेवढा संध्याकाळी सगळ्यांना कामाविमा जाण्यासाठी टाइम आहे.
पण यात बाप्पा कुठून आले? बाप्पाचे पप्पा.
बाप्पाचे पप्पा ए बादशाने बोला.
पण हे अशी ती तर दिसत असेल. मी अशी गेली तर ती अशी.
हे जे बघ काय माहिती.
काय माहिती.
इच्छा तुझे मनी येवो माझे ध्यानी, न सांगता समजल का? त्या गोव्याचे बाजारानू हात हाती देशील का? पोरी तुझे नादान झैलो दिवाना मानलाय शिव बंगलायो. पोरी तुझे अदाव झैलो फिदा मी तुझ्यात जीव माझा रंगला गो. पोरी तुझे नादान झैलो दिवाना मानलाय शिव बंगलायो. पोरी तुझे अदाव झैलो फिदा मी तुझ्यात जीव माझा रंगला गो.
शिवशंभू महादेवाची शिवरात्र गाजे, शिवशंभू महादेवाची शिवरात्र गाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे, शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे, शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे.
शिवशंभू हे आले, बेलपानाच्या अभिषेकाने शंभूचे स्वागत केले. शिवललकारी शिवशंभूची हर हर महादेव गरजे. शिवललकारी शिवशंभूची हर हर महादेव गरजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. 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 जय जयकार शिव शंभू हे गौरी हे शंकरा. जय शिव शंकर गजर झाला तुझ्या रे शिव मंदिरा. जय जयकार शिव शंभू हे गौरी हे शंकरा. जय शिव शंकर गजर झाला तुझ्या रे शिव मंदिरा. शिव मंदिर लखलखले तुझे सजले हे दरवाजे. शिव मंदिर लखलखले तुझे सजले हे दरवाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. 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 घेतला शिवशंकराने रुद्र रूप अवतार. ब्रह्मा विष्णू आणि महेश महाकाल शिवशंकर. घेतला शिवशंकराने रुद्र
हे गाणं
ए, अजून नाही, थांब, अजून लिरिक्स नाही आले.
नाच आता नाचायला बघितलं मला.
दादा नाच.
गाडी चालवतो गाडी चालवतो नाचत नाही. कुठे काय?
शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवशंभू महादेवाची शिवरात्र गाजे. शिवशंभू महादेवाची शिवरात्र गाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे. शिवरात्रीला मंदिरात डमरू शंभूचा डमडम वाजे.
बम बम भोला शिव साम भोला,
बम बम भोला शिव साम भोला.
हे भोळ्या शंकरा,
शंकरा,
हे भोळ्या शंकरा,
शंकरा,
हे भोळ्या शंकरा, हे शिव शंकरा शिव शंकरा, तांडव नृत्य करी हा शिवहरा.
शिव शंकरा शिव शंकरा, तांडव नृत्य करी हा शिवहरा. शिव शंकरा शिव शंकरा, तांडव नृत्य करी हा शिवहरा.
हा बम बम भोला शिव साम भोला,
बम बम भोला शिव साम भोला.
हातामध्ये त्रिशूल शोभे,
हातामध्ये त्रिशूल शोभे,
गळ्यात रुद्राच्या माला,
गळ्यात रुद्राच्या माळा, गळ्यात रुद्राच्या माळा.
अंगावर.
मदन मंजिरी सुफल देखरी फिर
आजीला उचलू आपण. आयुष ए नाचा ना यार किन्नू.
किरण नको नको नको.
आम्ही याच्यावर डान्स केलेला गावाला. उलट झालं.
चिंगू
तुझी बला झाली.
चिंगू.
भरलंय वारं राणी. आणि अंगात भरलंय वारं राणी. तुझी बला झाली. वजीर झालो या, आता वजीर झालो या. अरे तुझ्याच पाठी दमून मजनू माग आलो या. अरे उडतंय झिंगाट पडतंय झिंगाट रागात आलो या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग.
अशा प्रकारे आमचा दिवस संपन्न झालेला आहे.
माझा संपन्न नाही झाला.
ह्याचा संपन्न झाला सँडविच खाण्यात बघ नाही. गाईस, आमचा उपवास असल्यामुळे आम्ही कोल्हापूरला लस्सी पित आहे, ही तुम्ही बघू शकता. आणि आज आमचा महाशिवरात्री निमित्त.
तो कसा आहे तर तुला माहित आहे व्हिडिओ.
अच्छा ओके, ते जाऊ दे सगळं. गाईज, सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब असणार आहे काय ते
सबस्क्राईब.
साखरपरा.
नाही, सकरपरा करा.
ए बाय बाय बोल.
आयुष बाय बाय कर.
Bye bye.
Like करा,
बाय बाय.
खावा.
हे खावा.
आणि बेल आयकॉनला काय बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
सो गाईज, आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लग्नाचे ब्लॉग टाकायचे अजून पेंडिंग आहेत, वरातीचे वगैरे. सो बघायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर.
टाकलेच नाही तर बघतील कसे रे?
काय?
टाकलेच नाही तर बघतील कसे?
मग टाकेन ना. चला.
बाय.